हे असे इथे नंबर टाकलेत आणि खूप मोठी मोठी झाडं होती ही, जी अशा प्रकारे पूर्ण छाटलीत. हा नितीन कंपनी सिग्नल आहे टुवर्ड्स मुंबई मुंबई साईडला जाणारा रस्ते इथे. हे अशी झाडं का तोडली असावी बरं? हे बघा, हे पण तोडलेलं आहे आणि अगदीच पूर्ण छाटणी केलेली आहे झाडांची, जेणेकरून झाडं तर मरतील ही.
हो जाएगा, हो जाएगा.
बघा इथे पण आहे आणि तिकडे पण आहे. हे बघा, हे हे पण का बरं तोडली अशी झाडं ही? इकडे बघा. आता आपण थोडं पुढे जाऊया. हे बघा, इकडे पण काहीतरी काम केलेलं दिसतंय. हे अशा प्रकारे इथं काम केलेलं आहे आणि हे पण झाड पूर्ण तोडलेलं आहे. आता चालू आहे फेब्रुवारी म्हणजे उन्हाळा, झाडं येतील ही परत. हे पण तोडलंय बघा, म्हणजे दिसतंय हे पण तोडलंय. इथे सगळं असं वायरिंगचा गराडा पडलेला आहे. ह्याच्यावर पण नंबर टाकलेला आहे सिक्स वन एट. इथे पण तोडले बघा, हे ह्याच्यावर पण नंबर टाकलेला आहे. हे पण तोडलं इतकं. सी इथे बघा, हे इथे पण नंबर टाकलेला आहे. हे पण तोडलंय, हे पण तोडलंय. आपण मुंबई साईडला जातो ना त्या रस्त्यावर, हे तर पूर्णच तोडून टाकलं. सहाशे नऊ म्हणजे हे बघा, हे पण तोडलंय. म्हणजे सहाशे नऊ, सहाशे अठरा म्हणजे इतकी झाडं तोडलेली आहेत ह्या रस्त्यावर हायवे हायवेला. ह्याला पण विरळ केलं बघा वडाच्या झाडाला.